बघा आता हा छोटासा पापड किती मोठा होतोय ते. नमस्कार, घरचा स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. घरचा स्वयंपाकमध्ये आज आपण बनवत आहोत साबुदाणा बटाट्याचे तोंडात विरघळणारे आणि तिपटीने फुलणारे खुसखुशीत असे पापड. ही रेसिपी वाळवणाची आपली आजची ही पहिली रेसिपी आहे. हे पापड बनवण्यासाठी मी इथं घेतलेला आहे तीनशे ग्रॅम साबुदाणा. साबुदाणा शक्यतो चांगल्या क्वालिटीचा घ्यायचा आणि हा साबुदाणा मी चाळून आणि निवडून घेतलेला आहे. मध्यम आचेवरती एक कढई गरम करून घेतली आणि कढई चांगली गरम झाली की आपण याच्यामध्ये साबुदाणा घालायचा आहे. तर आपण जो तीनशे ग्रॅम साबुदाणा घेतलाय त्याच्यामधला निम्मा सुरुवातीला घालायचा. दोन बॅचमध्ये आपण हा साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सतत परतून घेत अगदी हलका होईपर्यंत हा साबुदाणा आपण भाजून घ्यायचा, म्हणजे याची पीठ सुद्धा छान होते. मध्यम आचेवर साबुदाणा मी भाजून घेते. त्याला आता चार मिनिट झालेले आहेत आणि साबुदाणा अगदी व्यवस्थित भाजून होत आलेला आहे. कढईच्या मधोमध बघा, साबुदाण्याचे काही कण तुम्हाला हललेले दिसतील, म्हणजे साबुदाणा व्यवस्थित असा फुलतोय. तर या स्टेजला गॅस एकदम कमी करायचा आणि मंद आचेवरती आणखी फक्त दोन मिनिट आपण याला परतून घ्यायचा आहे, म्हणजे साबुदाणा अगदी हलका होईल आणि त्याचं पीठ सुद्धा चांगलं होईल. सगळा साबुदाणा मी इथं भाजून घेतलेला आहे आणि याला थोडंसं आता कोमट सुद्धा करून घेतलेला आहे मी. साबुदाणा अगदी व्यवस्थित भाजून झालेला आहे. भाजून घेतलेला सगळा साबुदाणा आता मिक्सरच्या भांड्यात घालायचा. भांड्याला झाकण लावायचं आणि मिक्सरवरती शक्य तितकं बारीक करून घ्यायचं. इथं मस्त असं साबुदाण्याचं पीठ मी तयार करून घेतलंय. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये साबुदाण्याचे कण वगैरे अजिबात राहिलेले नाहीत. एकतर साबुदाणा व्यवस्थित भाजणं आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोमट असतानाच तो बारीक करणं, याच्यामुळे आपल्याला अशा प्रकारचं पीठ मिळतं. हे पीठ मी आदल्या दिवशीच तयार करून ठेवते, जेणेकरून आपण जेव्हा पापड करणार आहोत तेव्हा उशीर होणार नाही. साबुदाणा बटाट्याचे पापड बनवण्यासाठी साबुदाण्याचे पीठ आपण तयार करून घेतले. तर यासाठी आता आपल्याला लागणार आहे एक किलो बटाटा. बटाटे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण याला उकडून घेणार आहोत. धुवून घेतलेले बटाटे मी कुकरमध्ये घातलेले आहेत. आता गरजेप्रमाणे याच्यामध्ये पाणी घालायचं आणि हे बटाटे आपण मऊसर असे शिजवून घ्यायचे आहेत. पाणी खूप जास्त घालायचं नाही आणि तुमच्या कुकरला मऊसर बटाटा शिजावा यासाठी जितक्या शिट्ट्या लागतात तितक्या शिट्ट्या घेऊन हा बटाटा शिजवून घ्यायचा. बटाटा इथं मी अगदी मऊसर असा शिजवून घेतलेला आहे आणि त्याची साल सुद्धा काढून घेतलेली आहे. वेळ जाऊ नये म्हणून ती क्लिप तुम्हाला मी दाखवलेली नाही. बटाटा सुद्धा थोडासा गरम असतानाच आपण किसून घ्यायचा आहे. एका स्टीलच्या घमेल्यावरती पुरणाची चाळण ठेवली आणि त्याच्यामधून आता मी बटाटे किसून घेणार आहे. अशा प्रकारे पुरणाच्या चाळणीतून बटाटा किसला म्हणजे मग त्याच्यामध्ये गाठ वगैरे अजिबात राहत नाही. बटाटा थोडासा किसून झाला की मग तो फुटला की त्याला एखाद्या पेल्याने वगैरे अशा प्रकारे बारीक करायचं, म्हणजे तो व्यवस्थित किसला जातो. सगळे बटाटे मी व्यवस्थित असे किसून घेतलेले आहेत. आता आपण या रेसिपीचं साहित्य पुन्हा एकदा बघूया. तर एक किलो बटाटा आपण इथं किसून घेतलेला आहे.
तीनशे ग्रॅम साबुदाण्याची पावडर घेतली. चाळीस ग्रॅम मिरच्यांचं मी इथं वाटण बनवून घेतलंय. तुम्हाला जर मिरची आवडीप्रमाणे कमी जास्त करायची असेल तर ती तुम्ही करू शकता. आणि इथं घेतलेलं आहे मीठ. तर मीठ आपण चवीप्रमाणे वापरणार आहोत. अंदाजे तेवीस ते चोवीस ग्रॅम मीठ लागेल. किसून घेतलेल्या बटाट्यामध्ये साबुदाण्याची पावडर घालायची, मिरचीचं वाटण घालूया आणि आता घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ. आणि आता मीठ घातल्यानंतर हे सगळं साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर छान मळून घ्यायचं आहे. एक मस्त असा याचा गोळा तयार झाला पाहिजे एवढं आपल्याला हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता पीठ आपलं अगदी व्यवस्थित असं मळून झालेलं आहे. पाच मिनिट लागले मला हे पीठ मळून घ्यायला. आणि हे पीठ जेव्हा मी मळायला घेतलं होतं त्याच्या अगोदरच एका पातेल्यामध्ये मी पाणी उकळायला ठेवलं होतं. तर हे पाणी उकळलं असेल, आता आपण हे पीठ थोडंसं शिजवून घेणार आहोत. तर तुम्ही बघितलंच हाताला वगैरे अजिबात पीठ चिकटलेलं नाहीये, म्हणजे सगळ्या वस्तूंचं प्रमाण अगदी योग्य झालेलं आहे. तर आता आपण हे पीठ उकडायला ठेवणार आहोत, पण त्यापूर्वी काय करूया तर या गोळ्याला थोडासा असा गोल शेप देऊया. अशा प्रकारे आपण याला गोल शेप दिला म्हणजे चाळणीत व्यवस्थित बसेल आणि पीठ सगळीकडून मस्त असं उकडून निघेल. इथे मी घेतलेली आहे एक स्टीलची चाळण आणि आपण जे पीठ तयार करून घेतले ते या चाळणीमध्ये ठेवायचं. मी जे पाणी गरम करायला ठेवलं होतं त्याला आता उकळी आलेली आहे आणि पाण्याला उकळी आली की ही पिठाची चाळण आता याच्यावर ठेवायची आणि वरून आपण याच्यावरती एखादं ताट झाकायचं आहे आणि पाच ते सात मिनिट आपण हे मध्यम आचेवरती पीठ उकडून घेणार आहोत. पीठ आपण शिजायला ठेवलं होतं त्याला आता सात मिनिट झालेले आहेत. तर याच्यावरचं ताट काढूया आणि बघूया आपण पीठ कसं शिजलंय ते. तर तुम्ही इथं बघू शकता रंग वगैरे किती छान आलेला आहे. पीठ आपलं व्यवस्थित शिजलेलं आहे. शक्यतो सात मिनिट हे पीठ शिजवून घ्या. तर पीठ शिजलेलं आहे आणि आता चाळण मी खाली घेतलेली आहे. तर तुम्ही इथं बघू शकता जवळून किती मस्त रंग आलेला आहे पिठाला आणि चमच्यात घेतल्यानंतर तुमच्या लक्षात येईलच अगदी मऊसूत असं आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. आता काय करायचं, हे पीठ खूप गरम आहे त्यामुळे चमच्याने अशा प्रकारे याला थोडंसं आपण लूज करून घेऊया, म्हणजे हे पटकन कोमट होईल आणि आपल्याला गोळ्या बनवता येतील. चमच्याने मी अशा प्रकारे हे पीठ लूज करून घेतले आणि ते थोडंसं कोमट झालेलं आहे. तर आता हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि याचा एक छान घट्ट गोळा होईल अशा प्रकारे याला थोडंसं मळून घ्यायचं आहे. तर मळून घेताना काळजी काय घ्यायची तर हे एक जीव झालं पाहिजे अशा पद्धतीने मळून घ्यायचं, म्हणजे मग पापडांना चिरा वगैरे पडणार नाहीत. मी पीठ हे पाच ते सहा मिनिट चांगलं मळून घेतलेलं आहे. आता आपण याची गोळी बनवून घ्यायची. तर हात मी पाण्याने ओले केलेले आहेत, याला तेल न लावता मी पाणी लावते आणि पाणी लावून हाताला आपण ही गोळी बनवणार आहोत. तर पीठ थोडंसं हातात घेतल्यानंतर अशा प्रकारे याला थोडंसं दाबून घ्यायचं आणि हाताच्या दोन्ही तळव्यांमध्ये पीठ घेऊन अशा प्रकारे गोल फिरवत आपण गोळी बनवायची आहे.
तर गोळी बनवल्यानंतर तुम्ही बघू शकता याला चिरा वगैरे पडलेल्या नाहीत. तर इथं आपण तेलाचा वापर न करता पाण्याचा वापर केलेला आहे. तेलाचा वापर केला तर नंतर पापडांना वास येण्याची शक्यता असते. पाणी वापरायचं नसेल तर याच्याऐवजी तुम्ही थेंबभर तूप सुद्धा वापरून ही गोळी बनवू शकता. आता दुसरी गोळी बनवताना हाताला अगदी थोडंसं तूप लावले, तुम्ही बघू शकता इथं खूप जास्त लावायचं नाही. आणि आता हाताला तूप लावून आपण गोळी बनवूया. तर गोळी बनवताना अशा प्रकारे आपण याला व्यवस्थित थोडंसं फिरवून घेतलं की काही सेकंदामध्ये व्यवस्थित गोळी तयार होते. तर अशाच प्रकारे मी गोळ्या बनवून घेते आणि या गोळ्या बनवून झाल्यानंतर तुम्ही एखाद्या स्टीलच्या डब्यात किंवा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवा, म्हणजे त्या सुकणार नाहीत. तर इथं तुम्ही बघू शकता मी या गोळ्या बनवून घेतलेल्या आहेत आणि स्टीलच्या एका डब्यामध्ये ठेवलेल्या आहेत. आता पटकन आपण पापड कसे लाटायचे ते बघूया. तर आता पोळपाटावर पापड आपण कसा लाटायचा ते बघूया. एक गोळी घेतली मी. गोळी घेतल्यानंतर आपण याला थोडंसं हातावरती अशा प्रकारे फिरवून घ्यायचं आहे. खूप जास्त नाही, अगदी चार ते पाच वेळा जरी फिरवलं तरी सुद्धा पापड चांगला होतो, याला अजिबात चिरा पडत नाहीत. तर आता दोन कागदांच्या मध्ये हा पापड घातलाय आणि थोडासा हाताने प्रेस करूया अशा प्रकारे. आणि आता पापड लाटून दाखवते तुम्हाला मी. पुरी प्रेसमधल्या पापडापेक्षा लाटलेला पापड हा अगदी पातळ लाटता येतो आणि त्यामुळे त्याची चव वाढते. तर अगदी काही सेकंदामध्ये आपला हा पापड लाटून होतो. पोळपाटावर पापड लाटताना सुद्धा फार उशीर होत नाही. आपण पोळपाटावर पापड लाटला. आता पुरी प्रेसवर सुद्धा एक पापड तुम्हाला मी बनवून दाखवते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसे लाटायचे ते ठरवा. तर इथं कागद मी ओपन केलेला आहे, त्याच्यामध्ये ठेवायची एक गोळी, हाताने थोडंसं प्रेस करायचं आणि नंतर अशा प्रकारे या यंत्राने प्रेस करायचं. तर असा सुद्धा आपला पापड पटकन तयार होतो. घरातच मी एक प्लास्टिकचा कागद अंथरलेला आहे आणि आता आपण हा जो पापड आहे तो कसा वाळायला घालायचा ते बघूया. तर अशा प्रकारे कागद ओपन करायचा आणि हा कागद खालच्या प्लास्टिकच्या कागदावर अशा प्रकारे थोडासा पालथा घालायचा आणि हाताने वरून अशा प्रकारे सगळीकडून प्रेस करायचं हलक्या हाताने आणि कागद आपला सहज निघतो आणि पापड व्यवस्थित आपला इथं तयार झालेला दिसतोय. अशा प्रकारे इथं मी सगळे पापड बनवून घेतलेले आहेत आणि पहिल्या दिवशी मी याला घरातच वाळायला ठेवलेला आहे. एक दिवस मी याला घरात वाळवणार आहे आणि नंतर दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवणार आहे. तर मी हे सगळे पापड पोळपाटावर लाटून केलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पुरी प्रेसवर किंवा पोळपाटावर लाटून हे पापड बनवू शकता. तर दोन दिवस आपण कडकडीत उन्हामध्ये या पापडांना वाळवलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी मस्त असे आपले हे साबुदाणा बटाट्याचे पापड झालेले आहेत. एकदम पातळ बोट दिसतायत तुम्हाला आणि फुलणार सुद्धा आहेत ते तसेच. तर आता तेल गरम करायला ठेवले, काही पापड याच्यामधले तळून बघूया. आपण या पापडांना एक दिवस घरात आणि दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवलेले आहे.
तर तेल इथं चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचंय, आपण पापड तळणार आहोत. तेल जर कमी गरम असेल तर पापड तेलकट होईल, शिवाय तो हवा तसा फुलणारही नाही. तेल योग्य पद्धतीने गरम झालं की तेलामध्ये आता मी पापड सोडते आणि बघा तुम्ही एवढासा पापड किती मस्त फुलतोय ते.
तर बघा, तेलात पापड टाकल्यानंतर तो लगेच वेडावाकडा आकार धारण करतो. तर तसं होऊ नये म्हणून काय करायचं, एक उलटणं आणि एक पळी घेऊन मी दाखवते त्याप्रमाणे हा पापड तळून काढायचा. तर तुम्ही इथं बघू शकता पापड किती मस्त तळून निघालेला आहे, शिवाय तो तिपटीने फुललेला आहे. आणि आता अशाच प्रकारे मी आणखी काही पापड तळून घेते.
तर तुम्ही बघू शकता हा आपला कच्चा पापड आहे आणि हा आपण तळून घेतलेला पापड आहे. तर तळताना पण तुम्ही बघितलं असेल तळलेला पापड सुद्धा एवढाच होता. किती मस्त पापड आपले इथं फुललेले आहेत
आणि पापड किती खुसखुशीत झालाय हे तर तुम्हाला आवाजावरूनच कळेल. तर अशा प्रकारे इथे आपली पापडाची रेसिपी अगदी पूर्ण झालेली आहे आणि तुम्ही पापड बघू शकता किती मस्त तोंडात विरघळणारे खुसखुशीत आणि तिपटीने फुलणारे तयार झालेले आहेत. तर आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर घरचा स्वयंपाक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.